जिद्दीला सलाम! दोन्ही हात अपूर्ण असतानाही मालेगावच्या विनोद पगार यांनी मिळवले शिक्षकपद. शेकडो विद्यार्थ्यांचे बनले प्रेरणास्रोत. शरीर अपूर्ण असलं तरी मन अपराजित असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, या वाक्याचे मूर्तिमंत उदाहरण. दीपक गोसावी. नमस्कार. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील विराणे गावचे सुपुत्र विनोद भिकनराव पगार यांचा जीवन प्रवास म्हणजे शारीरिक मर्यादांवर अखंड जिद्द आणि दुर्दम्य इच्छाशक्तीने मिळवलेला विजय आहे. दोन्ही हातांनी अपंग असतानाही त्यांनी आपल्या आयुष्यात हार मानली नाही, उलट आपल्या या कमतरतेलाच सर्वात मोठी शक्ती बनवली. आज ते Taloda येथील शेठ केडी हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांच्या प्रेरणेने शेकडो विद्यार्थ्यांचे आयुष्य बदलत आहे. विनोद पगार यांचे बालपण अडचणींनी भरलेले होते. दोन्ही हातांनी अपंग असल्याने रोजच्या शालेय कामांपासून ते साध्या खेळांपर्यंत प्रत्येक गोष्टीत त्यांना संघर्ष करावा लागला. अनेकदा लोकांना त्यांच्या शारीरिक स्थितीवरून चेष्टा करतानाचा अनुभवही आला. मात्र याच वेळी त्यांच्या आयुष्यात देवदूतांसारखी माणसे उभी राहिली. त्यांचे वडील भिकनराव पगार, आई मंगलबाई पगार, काका नानाजी पगार आणि मावशी संगीता पगार यांनी कधीही त्यांच्या अपंगत्वाकडे दुर्लक्ष केले नाही. त्यांनी नेहमी प्रेरणा दिली की तू हे करू शकतोस. कुटुंबाचा हा खंबीर आधारच त्यांची सर्वात मोठी ताकद बनला. कुटुंबाच्या पाठिंब्याच्या बळावर विनोद पगार यांनी शिक्षणाची अखंड साधना सुरू ठेवली. प्राथमिक शिक्षण वडनेर येथील आश्रमशाळेत पूर्ण केले. माध्यमिक शिक्षण सरस्वती माध्यमिक विद्यालय, वडनेर येथे, तर उच्च माध्यमिक शिक्षण विराणे येथील ज्युनियर कॉलेजमधून घेतले. नामपूर महाविद्यालयातून बी ए पूर्ण केले आणि बी एड पदवी शिक्षणशास्त्र महाविद्यालय, गरताड येथून यशस्वीरित्या संपादन केली. या प्रवासात त्यांनी अपंगत्वाची कधीही तक्रार केली नाही, तर तेच बळ बनवून आपले ध्येय गाठले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना शिक्षक बनण्याची संधी मिळाली. त्यांचे प्रेरणास्रोत आणि मार्गदर्शक मामा रवींद्र बेडसे व आत्या बायजाबाई बेडसे, तसेच पीई सोसायटी Taloda अध्यक्ष लक्ष्मण माळी, कॉलेज ट्रस्ट तळोदाचे अध्यक्ष भरत माळी यांच्या आशीर्वादाने ते शेठ केडी हायस्कूल, Taloda येथे ते शिक्षक पदावर रुजू झाले. त्यांच्या मते शिक्षकी पेशा ही केवळ नोकरी नसून समाज घडवण्याचं एक व्रत आहे. विनोद पगार यांच्यासाठी यशाची व्याख्या खूप वेगळी आहे. जेव्हा एखादा विद्यार्थी म्हणतो, सर, तुमच्याकडून आम्हाला जगण्याची प्रेरणा मिळते, तेव्हा मला वाटतं की माझ्या आयुष्याचं सार्थक झालं, असे ते विनम्रपणे सांगतात. अपंगत्व असूनही शेकडो विद्यार्थ्यांना शिकवून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यांचे संपूर्ण जीवन आईवडील आणि नातेवाईक यांच्या प्रेरणेचे प्रतीक आहे, ज्यांनी त्यांना शिकवले की परिस्थिती काहीही असो, प्रयत्न थांबवू नयेत.
आपल्या यशोगाथेच्या माध्यमातून ते तरुणाईला एक महत्त्वाचा संदेश देतात. अडचणी तुमचं यश थांबवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाहीत. आयुष्यात फक्त जिद्द, चिकाटी आणि सकारात्मक विचार ठेवा. विनोद पगार यांची कहाणी हे सिद्ध करते की कोणत्याही प्रकारची शारीरिक कमतरता तुमच्या स्वप्नांना आणि ध्येयांना बांधून ठेवू शकत नाही. त्यांच्या संघर्षाला आणि यशोगाथेला सर्वत्र सलाम.
नमस्कार. मी जरी दोघा हातांनी दिव्यांग असलो तरी सुद्धा मी मनाने आणि मनाने एकदम जिद्दी आहे. माझ्या या यशामागे माझे आई वडील, माझे कुटुंब, मी सर्व काही करू शकतो. माझं माझ्या मागे माझ्या आई वडिलांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. माझ्या आई वडिलांनी मला तू करू शकतो, तू करणार, हे सर्व त्यांनी लहानपणापासूनच माझ्या अंगी त्यांनी रुळवलं आहे. मी आज ज्या शिक्षक शिक्षक या पदावर कार्यरत आहे, तर यामागे माझ्या मामांचाही सुद्धा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. माझे मामाश्री रवींद्र बेडसे, माझी आत्या उषा उषा बेडसे, माझी आई, माझे वडील भिकनराव पगार, माझी आई सौ मंगलबाई पगार, माझे काकाश्री नानाजी पगार, माझी मावशी संगीता पगार आणि तसेच मी ज्या मी ज्या संस्थेमध्ये कार्यरत आहे त्या संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री आप्पासाहेब लक्ष्मण बबनराव माळी, तसेच भरतभाई बबनराव माळी, सिनियर अध्यक्ष कॉलेज ट्रस्ट Taloda आणि आमचे मार्गदर्शक आमचे भाऊ सो जितेंद्र सूर्यवंशी यांचे यांच्या सहकार्याने मी या शिक्षक या पदावर कार्यरत आहे. धन्यवाद.